नांदेडच्या नायगाव तालुक्यातील मांजरम या गावी दिनांक एकोणतीस मे एकोणीसशे त्रेसष्ट रोजी सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीत प्राध्यापक अनंत मांजरमकर आणि त्यांच्या मित्रमंडळाच्या पुढाकारातून धम्मदीक्षा सोहळा संपन्न झाला होता. त्या धम्मदीक्षा सोहळ्याची आठवण आजच्या पिढीला व्हावी म्हणून दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी श्रद्धेय भिक्खू विनय बोधी प्रिय महाथेरो यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि रिपाई गवई गटाचे सरचिटणीस ज्येष्ठ नेते मधुकरराव मांजरमकर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी साठवा धम्मदीक्षा सोहळा हीरक महोत्सव उत्साहात पूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. त्याला बौद्ध उपासक उपासिका यासह नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला असल्याचे दिसून आले.
या ठिकाणी भैयासाहेब आंबेडकर एकोणीसशे एकसष्टला या ठिकाणी आले होते. त्या निमित्ताने हा आज आम्हाला ह्या नामांतर झालेलंच नव्हतं या वार्डाचं, म्हणून भैयासाहेब आंबेडकर नामांतर या ठिकाणी पाठी देऊन न ग्रामपंचायतनं एन ओ सी घेऊन या ठिकाणी केलं. माझ्या हस्ते पंचशील ध्वजारोहण, निळा ध्वजारोहण माझ्या हस्ते झाला आणि होऊन या ठिकाणी कार्यक्रम रात्रभर चालणार आहे. भंतेजीसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि आपल्या ह्या गावामध्ये सर्व त्या काळातसुद्धा या ठिकाणी अस्पृश्यता नव्हती. आज एकसष्ट वर्षापूर्वी आमचं गाव खेळीमेळीनं या ठिकाणी आहे.
गाव माझा न्यूजकरिता तानाजी शेळगावकर, नांदेड.